अहिराणी व मराठीतून सायबर जनजागृतीसाठी शहर पोलीस ठाणेमार्फत बसस्थानक आवारात करण्यात आली जनजागृती. नंदुरबार शहर पोलीस ठाणे वतीने बसस्थानक येथे दिवाळीच्या निमित्ताने भरपूर गर्दी होत आहे. त्या ठिकाणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या वतीने सायबर जनजागृती महिना दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत बस स्थानकात नागरिकांमध्ये सायबर सुरक्षिततेबाबत अहिराणी व मराठीतून जनजागृती करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार जनजागृती सप्ताह अंतर्गत माहिती देण्यात आली. यावेळी विविध प्रकारच्या सायबर गुन्हे आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाययोजनाबाबत मराठी व स्थानिक अहिराणी भाषेमध्ये माहिती देण्यात आली. नागरिकांना वास्तविक उदाहरणाद्वारे सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच फसवणूक होऊ नये त्यासाठी काय काळजी घ्यावी त्या संदर्भात प्रत्यक्ष मोबाईलवर काही सेटिंग करून दाखवण्यात आल्या. यासाठी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील यांनी प्रवाशांना माहिती दिली. त्यात कशा पद्धतीने नागरिक सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या फसवणुकीपासून सावध होतील या संदर्भात माहिती दिली. त्यावर काय उपाय करावे, अनोळखी व्यक्तीला ओ टी पी शेअर करू नये, बेकायदेशीर कर्ज ॲप्सद्वारे होणारी फसवणूक, वैयक्तिक माहिती चोरी तसेच अशा ॲप्सपासून बचावाचे उपाय काय करावे यासह विविध माहिती देण्यात आली. यावेळी आगार प्रमुख संदीप निकम, सहाय्यक फौजदार जितेंद्र जाधव, पोलीस हवालदार शैलेंद्र राजपूत, महेश बच्छाव, विजया बोराळे यांच्यासह प्रवासी मंडळाचे कर्मचारी, चालक हे उपस्थित होते.
कंट्रोल त्याच्याकडे चालला जातो. मग तुम्ही कितीही काही केलं, सायबर सेलला अप्रोच केल्याशिवाय तुम्हाला तो मोबाईलचा ॲक्सेस परत भेटत नाही. तर तसं न होण्यासाठी एकच प्रिकॉशन आहे, डॉट ए पी के किंवा अननोन सोर्सकडून, ज्या बद- अनोळखी व्यक्तीकडून P D F file, dot A P K file किंवा लिंक असं काही पण आलं.